नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणीत संभाजी सेनेचे शहराध्यक्ष अरुण पवार यांच्यावर हल्ला, जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. परभणी संभाजी सेनेचे शहराध्यक्ष अरुण पवार यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. शुक्रवारी एकतीस जानेवारी रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास धार रोडवर पाच ते सहा अज्ञातांनी अरुण पवार यांच्यावर हल्ला केला. यात डोक्यावर गंभीर दुखापत झाली आहे. अरुण पवार यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अरुण पवार हे दुचाकी वाहनाने जात असताना धार रोडवर रात्री साडे अकराच्या सुमारास पाच ते सहा अज्ञातांनी अरुण पवार यांच्यावर हल्ला केला. डोक्यात मारहाण करून गंभीर जखमी केले. रक्तबंबाळ अरुण पवार यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. अरुण पवार हे सामाजिक कार्यात सक्रिय असून मागील काही दिवसापासून त्यांनी अवैध वाळू विक्री, अवैध गुटखा या विषयावर आवाज उठवला आहे. यातूनच त्यांच्यावर हल्ला झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणात चौकशी करून आरोपीवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी संभाजी सेनेच्या वतीने करण्यात आली आहे.
संध्याकाळी धार रोड इकडून येऊ लागलो पंपावरून. आल्याच्या नंतर दोन चार जण तिथं असल्या आणि वाटले, पण दोघंच जण माझ्याकडे पळत आले. मला वाटलं जवळचेच कोणतरी असतील, कारण ह्या टायमाला आमचे पोरं असतातच.
फोन करायला
तर मी काय असं लक्ष नाही केलं. मी गाडीला चावी लावत असताना पाठीमागून मला डोक्यामध्ये मारलं, म्हणून मी असं पलीकडे पाहिलं असता इकडे दुसरे वार केल्यावर मला झांज झाल्यासारखं झालं. मी खाली पडलो. खाली पडल्यानंतर मी उठलो आणि गाडी घेऊन त्यांच्या मागे जायचा प्रयत्न केला, पण कोणी दिसलं नाही मला. नंतर मी वापस आलो. भगवान चव्हाण म्हणून त्यांना फोन केला, ते मला सिव्हिल हॉस्पिटलला उपचारासाठी घेऊन आले.
हा.
हा प्रकार नेमका अरुण किती वाजता घडला?
अकरा ते अकरा ते सव्वा अकरा दरम्यान घडलेला प्रकार आहे.
आता तर आता तर लगेच या म्हणून.
ठिकाण
ठिकाण धार रोडहून बायपासकडे जाताना मध्ये पांधन रस्ता आहे तिथं.
तुम्ही हा, त्याच्या एकोणतीस तारखेला होतो यात्रा. मी तेरा चौदा तारखेला होतो तिथं.
ओळखत ओळखत नाही आणि त्यांना म्हणजे मला पाहण्यातही आले नाही, कारण रात्रीचा अंधार होता आणि डोक्यात आणि डोळ्यापाशी लागल्यामुळे झांज आली मला.
तीनला एक शाळेत तीनला एक बाराला एक दोन एक मार्चला
पण नेमकं असं आहे की कारण काय, कारण आपण सामाजिक काम करतो, आपण वेगवेगळे विषय समाजाचे विषय घेऊन चालतो.
मी एकट्यानं आणले सोबत आणले लवकर नऊ
आपण राज्यपाल नियुक्त प्राणी कल्याणचा सदस्य तीन वर्ष राहिलो. मग चांगले काम करत असताना जर असं जर होत असेल तर कशा पद्धतीने समाज उपयोगी काम करावं
घराकडे यायला.
हं.
हा एक प्रश्न पडतो. आणि मला कारण माहीत व्हायला पाहिजे की नेमकं मला कोणत्या कारणामध्ये मारहाण झाली, त्यामुळं ते आरोपी मिळालेच पाहिजे अशी एक माझी मागणी राहील.
लांब लांब भरपूर चालते म्हणून समोर आहे तिथं लाल चौक चौक आहे तिथं. त्या लावून त्याला
आपण आज दोन तीन दिवस झाले जवळपास, अजूनही आरोपी अटक झालेले नाहीत. पोलिसांची भूमिका बघ्यासारखी वाटते, काय वाटते तुम्हाला?
नाही, पोलिसांनी आले आज का कालही म्हणजे बयान घेऊन गेले आणि कॅमेरे वगैरे चेक करतो म्हणून सांगून गेले. त्यानंतर एल सी बीचे आज कर्मचारी आले, तेही सगळे रोडला आज गेले आणि आमचे जे सहकारी आहेत त्यांनाही घेऊन गेले बुवा कुठं घटना झाली, कुठं कुठं आणखीन कॅमेऱ्यामध्ये कोण कोण भेटते काही नाही, त्याचा तपास चालू आहे.